हिंदू एकता आंदोलनाचे नूतन प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे यांची महाराष्ट्र युवा प्रदेश उपाध्यक्ष अमित सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष अशोक पाटील यांच्यासह आबा धोत्रे झोपडपट्टी परिसरातील शीख बांधवांची नुकतीच एक बैठक प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या घरी पार पडली. यावेळी या शीख बांधवांनी असा निर्धार व्यक्त केला की हिंदुत्वाची सर्व शक्ती एकवटून आम्ही लवकरच हिंदू एकता आंदोलनाची पहिली शाखा प्रभाग क्रमांक नऊ मध्ये काढणार आणि हिंदू एकता आंदोलनाच्या वर्णजाती विसरून जाऊ, हिंदू सारे एक होऊ या बोधवाक्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानून हिंदू एकता आंदोलनाचे सक्रियपणे कार्य करणार. हिंदू एकता आंदोलनाचे स्थापनेपासून सांगलीत माजी आमदार नितीन शिंदे हे नूतन प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर प्रथमच दोनशे शीख बांधवांचा मोठ्या प्रमाणात प्रवेश झाला. त्यामुळे त्यांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. तसेच हिंदू एकता आंदोलन हे नेहमी शीख बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. लवकरच सांगलीमध्ये विविध भागांमध्ये हिंदू एकता आंदोलनाच्या शाखांचे मोठ्या प्रमाणात उद्घाटन होईल असा विश्वास यावेळी बोलताना प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे यांनी व्यक्त केला. यावेळी गुरुसिंग, भगतसिंग, सूरजसिंग, गोविंदसिंग, शक्तिसिंग आदींसह शिखांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी हिंदू एकता आंदोलनामध्ये प्रवेश केला.
धोत्रे आबा कॉलनी परिसरातील नेहरू नगर भागातील जवळजवळ दोनशे शीख युवकांनी आज हिंदू एकता आंदोलनामध्ये प्रवेश केला. देव, देश आणि धर्म याच्यासाठी काम करायचा त्यांनी आज निर्धार केलेला आहे. त्यांना मी या ठिकाणी त्यांचं प्रवेश करत असताना स्वागत करून त्यांचा आज प्रवेश घेतला. लवकरच नेहरू नगर येथे हिंदू एकता आंदोलनाच्या शाखेचं उद्घाटन होणार आहे आणि भव्य दिव्य असा कार्यक्रम करायचं नियोजन करण्यात आलेलं आहे. हिंदू एकता आंदोलनामध्ये या शीख कुटुंबियांनी प्रवेश केल्याबद्दल या सर्व शीख बांधवांना मी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं धन्यवाद देतो आणि ते भविष्यातल्या त्यांच्या सर्व वाटचालीला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.